नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे आमच्या शेतामध्ये कसं काय उगवलं ते बघण्यासाठी. पाऊस भरपूर पडत आहे, तर त्यासल्या ह्याच्यात आम्ही आलो आहे. तेव्हा रस्त्याने सगळं वड्यागत पाणी वाहते रस्त्याला सगळ्या. आणि हे आमचं शेत, यात पण पाणी साठलेलं आहे. त्यात आपण चवळी आणि उडीद केलेला आहे. पुढे आमच्या गावचं डोंगर आहे, इकडे लोक गुरं चरायला नेतात. वर टोकावर आमच्या देवीचं एक देवळ आहे, त्याला आम्ही खडेवागजाई म्हणतो. आणि इकडचं वातावरणही बघा तुम्ही. या शेतामध्ये आम्ही सोयाबीन केलेलं आहे. सगळ्या रस्त्याने पाणी झाले आहे, तर त्यातून मित्रांनो आपण पाहू शकता की शेताची काय अवस्था झाली आहे.
पाणी काय येते रे? काय ते खांदल्यामुळं.
शेतात सगळं तळ झालं आहे. मित्रांनो, तर आपण वर डोंगरावर आलेलो आहे. इकडे पण आपलं एक शेत आहे. तर मित्रांनो, इकडे ह्या वावरांना आपण गावदारा म्हणतो. तर गावाच्या वरच्या बाजूला हे रानं येतात. मित्रांनो, तर आम्ही तोपर्यंत पोचत नाही तर तुम्ही निसर्गाचा आनंद घ्या. तर मित्रांनो, आपण पोचलो आहे आणि तुम्ही रान पाहू शकता कसं काय उगून आले आहे. माझ्या मित्राचं रान आहे, तोही आलेला आहे आपल्यावर. आणि पायाची अवस्था बघा काय झाली आहे. तर हे रान मित्राचं आहे बघा. का मित्रांनो, या शेतकऱ्याच्या वावरात पूर्ण पाणी साठलेलं आहे. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.